सिन्नर पोलीस स्टेशनच्या हद्दीत सिन्नर शहरामध्ये दिनांक 18 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 1:30च्या दरम्यान ही घटना घडलेली होती. या ठिकाणी दोस्ती ट्रेडर्स नावाचं एक दुकान आहे. त्या ठिकाणी तिचे संचालक जे आहेत सागर लोंढे त्या ठिकाणी बसलेले असताना अचानक काही तरुणांनी येऊन त्यांच्यावर कोयत्याने हल्ला केलेला होता, जीवघेणा हल्ला. आणि हा हल्ला करून पळून जात असताना गाडीमध्ये बसल्यावर त्यांनी अग्निशस्त्राद्वारे एक फायर पण केलेला होता आणि मग ही मंडळी पळून गेलेली होती. तर तात्काळ पोलीस स्टेशनला ही माहिती मिळताच आमचं पथक त्या ठिकाणी हजर झालेलं होतं आणि तात्काळ तपास करून आम्ही त्या गाडीचा पाठलाग करून नांदूर शिंगोटे या ठिकाणी ती गाडी आपल्याला मिळून आलेली होती. गाडीमध्ये या घटनेमध्ये वापरलेली हत्यारं, शस्त्र तसेच पिस्टल देखील आढळून आलेलं होतं. नंतर घटनेच्या 2 तासाच्या आतच आपल्याला यातील एक आरोपी पण पकडण्यात यश मिळालेलं होतं. तुषार जाधव नावाच्या ह्या आरोपीला अटक करण्यात आली होती तात्काळ आणि त्याच्यातून आपल्याला इतर आरोपींबद्दल माहिती मिळालेली होती. यातील काही आरोपी हे अहिल्यानगर जिल्ह्याच्या दिशेने पळून गेलेले होते, परंतु आपल्याला संध्याकाळपर्यंत दुसरा यातला आरोपी जो शाहरुख मणियार याला पण आपण अटक केली होती आणि दुसऱ्या दिवशी 19 तारखेला इतर 3 आरोपींना देखील अटक करण्यात आलेली आहे. सर्व आरोपींना माननीय न्यायालयासमोर हजर करून त्यांचा 23 डिसेंबरपर्यंत आपण पोलीस कोठडी रिमांड देखील त्या ठिकाणी प्राप्त केलेला आहे आणि आरोपींकडे आपण अधिक चौकशी करत आहोत की या घटनेमध्ये त्यांनी नेमकं अशा पद्धतीने सागर लोंढेवर का हल्ला केला. तर त्या ठिकाणी आपल्याला थोडक्यात असं या प्रथमदर्शनी असं निष्पन्न झालेलं आहे की यातील जो एक आरोपी आहे सागर नागरे हा विधानसभा निवडणुकीचे निकाल ज्या दिवशी लागले त्या दिवशी मिरवणुकीकरता या ठिकाणी सिन्नरमध्ये आलेला होता आणि तो जखमी आहे सागर लोंढे याच्यासोबत त्याचा मिरवणुकीमध्ये धक्काबुक्की होऊन काहीतरी वाद झालेला होता आणि त्या वादाचा बदला घेण्याच्या दृष्टिकोनातून सदर घटना केलेली असल्याचं आम्हाला प्रथमदर्शनी वाटतं आहे, परंतु त्या दृष्टिकोनातून आपण अधिक तपास करत आहोत. धन्यवाद.